नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात सांगलीतील संजयनगर परिसरासह सर्व ठिकाणच्या सुधीर दत्ता गाडगीळ यांनी दिली आहे संजय नगर येथे आयोजित प्रचार फेरीच्या वेळी ते बोलत होते भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष सुजित काटे यांनी संजय नगर येथे प्रचार फेरीचं आयोजन केलं होतं सुधीर ददा यांचे प्रचंड उत्साहात फटाक्यांच्या आतिशबाजीत वाजंत्रीच्या तालात पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आलं सुधीर ददा गाडगे माजी नगरसेवक शीतल पाटील सुजित काटे तसेच उपस्थित नागरिकांनी नारो फोडून प्रचार फेरीला सुरुवात केली सुजित काटे म्हणाले सुधीर ददा संजयनगरमधील झोपडपट्टी वासियांचे हक्काच्या घराचे स्वप्न पूर्ण करणार आहेत त्यांना हक्काची घरे लवकरच मिळणार आहे सांगलीत बेचाळीस ठिकाणी महापालिका क्षेत्रात झोपडपट्टीचा प्रश्न सुधीर दादा यांनी निकालात काढला आहे जागांचे मोजमाप आणि लेआउटचे काम झालेलं आहे काही झोपडपट्टीवासियांचे नावे सातबाराला लागले आहेत तसेच सिटी सर्वेलाही नोंद होत आहे त्यामुळे संजयनगर परिसरातील झोपडपट्टी सुधीर दादांच्या कामावर खुश आहेत ते स्वतःहून प्रचार फेरीत सहभागी झाले आहेत दादांबद्दल आभार व्यक्त करत आहेत संजयनगर परिसरातून या खेपे सु सुधीर दादांना मोठं मताधिक्य देऊ संजयनगरमधून प्रचार फेरी चिंतामणी नगरकडे गेली तेथे ते प्रत्येक चौकात दादांचे फटाक्यांची आतषबाजी आणि पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं काँग्रेसच्या रस्त्यावरून प्रचार फेरी निघाली होती भाजपा सांगली शहर उपाध्यक्ष दीपक माने गिरीश शिंगणापूरकर उमेश खोत अर्जुन मदने प्रियानंद कांबळे विजय काटकर युवराज काटकर सचिन काटे कल्पना काटे सुजय पवार रवींद्र सदामते सुशांत काटे सुशील काटे निर्भय काटे सुरज पवार यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक प्रचार फेरी सहभागी झाले होते